नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
गौतम वाघमारे यांना मी भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो. मित्रो, आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी व चौकापाशी नामा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 68वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. ज्या बाबासाहेबने या देशावर घटना दिली आपल्याला जगण्यासाठी, त्या घटनाकारांचा आज रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडियाचा स्थापन दिन आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये आम्ही पक्षाच्या वतीनं रिपब्लिकन पक्षाचा 68वा दिन वर्धापन दिन साजरा करत आहे.
67. 67, 67.
67वा. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते व समाज कल्याण केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काम करत आहोत. आज देशाचे ते केंद्रीय मंत्री आहेत आणि त्याच पद्धतीने या देशावर आमचा पक्ष आहे चौकडे भारताच्या कानाकोपऱ्यातून. इथं रिपब्लिकन पक्ष या देशावर राहिला नसता तर आपली मागासवर्गाची, बहुजनांची, 18 पगड जातीची जैसे थे अवस्था राहिली असती. या देशावर बाबासाहेबांचा जन्म झाला आणि या देशाला घटना दिली. समता, सत्ता, स्वतंत्र, बंधुत्व आणि न्याय या लोकशाहीच्या मार्गाने भारत देशावर आमचा समाज मागासवर्गीय, 18 पगड जात, तेली, माळी, कोळी, धनगर, हटकर, कैकाडी यांना समान अधिकार व सर्व जाती धर्मांना समान अधिकार घटनेतून जगण्याचा दिलेले आहेत. नसता या देशावर धर्मांशक्ती, बडे शक्ती आपल्याला जगून देणं कठीण झालं असतं. या बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं आपण या देशावर जगत आहोत. त्यांची भारतीय घटना जिवंत ठेवण्यासाठी आपण तळागाळातील सर्व हरातील माणसं जागरूक राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि नामांतरामध्ये जे जे शहीद झाल्यात, ज्याचं ज्याचं आयुष्य नामांतरामध्ये बर्बाद झालं, ज्या ज्या आया बहिणीनं कुंकू पुसलं, ज्या ज्या माणसाचं आत्मदहन झालं, ज्या ज्या माणसाचं सर्व आयुष्य आंबेडकरी चळवळीमध्ये गेलं, त्यांना मी या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि मी माझा दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.